सध्या पावसाळा सुरू आहे आणि पावसाळा सुरू होऊन एखादा महिना झालं की मार्केटमध्ये खूप कोथिंबीर विकायला येते आणि कोथिंबीर खूप स्वस्त देखील असते आणि खूप फ्रेश कोथिंबीर भेटते. आणि पावसाळा म्हटलं आणि एवढी कोथिंबीर म्हटलं तर घरात कोथिंबीर वडी बनल्याशिवाय राहत नाही. आज मी मस्त टेस्टी अशी कोथिंबीर वडीची तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे. ही कोथिंबीर वडी मस्त खरपूस आणि खायला देखील तितकी टेस्टी होते. बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवलेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग कोथिंबीर वडीची रेसिपी पाहून घेऊया. इथं मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अगोदर छान निसून घेतली, नंतर धुवून घेतली आणि हलकी सुकून देखील घेतलेली आहे. थोडा वेळ फॅनखाली ठेवायचे आहे 10-15 मिनिट, म्हणजे त्याचं थोडंफार पाणी नितळून होतं. तर इथं कोथिंबीर मापामध्ये म्हणताल तर पावशेर आहे आणि जुड्या म्हणताल तर मध्यम आकाराच्या 2 जुड्या घेतलेल्या आहेत. तर इथं मी 10-15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तिखटवाल्या, सोबत 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि मिरच्याचं ॲडजस्टमेंट तुम्हाला तिखट किती हवं आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं करू शकता. आता आपण सोबतच याच्यामध्ये 1 चमचा भर जिरे घालून घेणार आहोत, 1 चमचा भरून ओवा देखील घालून घेणार आहोत आणि आता हे सर्व मिश्रण एक सोबत मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता छान अशी इथं पेस्ट तयार केलेली आहे. तर आता आपण कोथिंबीर वडीची पुढची प्रोसेस पाहून घेऊयात. तर आपण जी कोथिंबीर घेतलेली होती ना, तर ती कोथिंबीर इथं मी बारीकसर कट करून घेतलेली आहे. आता ना कोथिंबीर वडी बनवायची पद्धत सर्वांची थोडीफार वेगळी असू शकते. आता नॉर्मली आमच्या घरी जशी कोथिंबीर वडी आम्ही बनवतो तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर आता मध्यम आकाराची एक वाटी मी इथं बेसन पीठ घालून घेतलं आहे आणि त्याच वाटीने म्हणजे अर्ध्या वाटीला थोडीशी कमी म्हणजेच 5-6 चमचे इथं मी तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता सोबत जी आपण पेस्ट बनवली होती ना, मिरची वगैरे, मिरची लसूण ओवा जिरे वगैरे घालून ती पेस्ट घालून घेतलेली आहे. सोबतच चवीनुसार मीठ टाकून घेते, थोडीशी हळद पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण याच्यामध्ये तिळं घालून घेणार आहोत. पोहे खायच्या चमच्याने मी इथं 5 चमचे तिळं घालून घेतलेले आहेत.
आणि आता आपण याच्यात ना थोडंसं कुकिंग ऑइल घालून घेणार आहोत, 2 चमचे पोहे खायचे 2 चमचे इथं मी कुकिंग ऑइल घालून घेतलं आहे. आता या स्टेजला बिलकुल आपल्याला पाणी वापरायचं नाही आहे आणि सर्व जे जिन्नस आहेत छान एक साथ हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत कोथिंबिरीसोबत, जेणेकरून जे मसाले वगैरे आपण टाकले आहेत ना ते सर्व पिठामध्ये पोहोचले जातील. आणि छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण पीठ मळून घेणार आहोत. आता पीठ मळताना पाणी भडकन घालायचं नाही, काहीतरी थोडेसे हाताला छिटे टाकायचे हातावर थोडंसं काहीतरी, आणि म्हणजे 2-3 चमचे पाणी आणि तेवढ्या छानी आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे. नाहीतर हे कोथिंबीर वड्याचं पीठ असं पटकन पातळ होतं आणि ते समेटता समेटता तुमचा वेळच जाईल आणि पीठ बी संपून जाईल, तरी समेटून जाणार नाही, कारण की कोथिंबिरीमध्ये ना खूप सारं मॉइश्चर असतं. तर ते लक्षात ठेवून तुम्हाला पाणी हलकं काहीतरी पाणी टाकल्यागत करायचं आहे. आता छान इथं पीठ मळून घ्यायचं आहे. जसं नॉर्मली आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता ह्या पिठाचे 2 उंडे करून घेते मी, 2 मध्यम आकाराचे 2 उंडे मी इथं करून घेते. तर मी इथं पिठाचे मध्यम आकाराचे 2 उंडे करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला या पिठाचा रोल बनवून घ्यायचा आहे. छान दोन्ही उंड्याचे मी इथं रोल तयार करून घेत आहे. थोडंसं पोळपाटाला ऑइल आणि हाताला देखील ऑइल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे पीठ आपण तयार केलेलं आहे ना ते पटकन पोळपाटाला चिटकत नाही आणि हातालाही चिपकून जात नाही. तर 2 मध्यम आकाराचे आपण छान रोल करून घेऊयात. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त जाड नाही, या पद्धतीने इथं आपल्याला रोल तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता छान असे 2 रोल इथं तयार करून झालेले आहेत. या कोथिंबीर वड्या तुमच्या घरात 5 माणसं आरामशीर खातील एवढ्या जास्त होत्यात या 2 रोलच्या. तर रोल केल्यानंतर आता आपण चाळणी घेणार आहोत आणि चाळणीला ऑइल लावून आपल्याला त्याच्यावर स्टीम करण्यासाठी हे रोल ठेवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर तुमच्याकडे चाळणी नसेल तर तुम्ही पुरणाच्या चाळणीला देखील ऑइल लावून तुम्ही ठेवू शकता किंवा डायरेक्ट ताटाला ऑइल लावून ताटात देखील हे गरम पाण्यावर वाफवण्यासाठी ठेवून देऊ शकता. तर आता आपण ना जोपर्यंत हे सगळ्या गोष्टी करत होतो तोपर्यंत गॅसवर अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. तर आता उकळत्या पाण्यावर ही चाळणी ठेवून देऊयात आणि वरतून एक झाकण ठेवून छान आपण 15 मिनिट यांना वाफ देऊन घेऊया.
तर तुम्ही पाहू शकता 15 मिनिटानंतर छान अशा आपल्या इथं वड्याचं जे रोल होते ते वाफलून निघले आहेत. एक वेळेस चेक करायचं आहे आपल्याला. चेक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले हे वाफलून निघले आहेत. वाफललेले रोल आपल्याला खाली उतरून छान 10 मिनिट थंड करून घ्यायचे आहेत आणि 10 मिनिटानंतर लगेचच आपल्याला इथं याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत.
जाड पातळ लहान मोठी तुम्हाला कशी हवी वडी तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार इथं कट करून घेऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता इथं मध्यम आकाराच्या वड्या मी कट करून घेत आहे. इझिली वड्या इथं कट होत आहेत. आता ह्या वड्यांना मी तळून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर हलकं तुम्ही फ्राय देखील ह्याला करून घेऊ शकता, तशाही छान लागतात. तर इथं दोन्ही रोलच्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा दोन्ही रोलच्या वड्या आपल्या कट झालेल्या आहेत आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसत आहेत. तर आता आपण या वड्यांना तळून घेऊयात. तर जोपर्यंत मी हे वड्या कट वगैरे करत होते तोपर्यंत ऑइल गरम करायला ठेवलेलं होतं. लो टू मिडियम गॅसवरच ऑइल गरम करायचं आहे आणि लो टू मिडियम गॅसवरच या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. मस्त खरपूस लाल रंगावर धीर धरून इथं वड्या तळून घ्यायच्या आहेत. खायला खूप जास्त टेस्टी लागतात आणि बनवायची पद्धत तर आपण पाहिलीच असेल. तर इथं आपली पहिली बॅच तळून तयार झालेली आहे. दुसरी बॅच देखील मी इथं टाकून घेतलेली आहे आणि बाकीच्या देखील वड्या आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. तर मस्त गरमागरम इथं आपल्या कोथिंबिरीच्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.